श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापना कशी करावी, घटस्थापनेचा मुहूर्त काय आहे हे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया या व्हिडिओला. घटस्थापना हे नवरात्रोत्सवाचे पहिले व महत्त्वाचे पाऊल आहे. यामध्ये देवीचे आगमन घरात केले जाते आणि तिची 9 दिवसांची पूजा केली जाते. घटस्थापना म्हणजे देवीच्या पूजनाची औपचारिक सुरुवात. घटस्थापना ही नवरात्रोत्सवाची सुरुवात करणारी एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची प्रक्रिया आहे. घटस्थापना म्हणजे घट मध्ये जल भरून त्यावर नारळ ठेवून आणि देवीचे आवाहन करून पूजन करण्याची विधी आहे. ही स्थापना शास्त्रसंमत वेळेत मुहूर्तात करणे महत्त्वाचे असते. घटस्थापना कशी करावी हे आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यासाठी लागणारे साहित्य आपण सर्वप्रथमतः पाहणार आहोत. सामग्री आपण सर्वप्रथम बघणार आहोत. तर चला मग बघूया साहित्य काय काय लागणार आहे. त्यामध्ये तांब्या किंवा पितळेचा घट, स्वच्छ जल, सुपारी, पंचपल्लव म्हणजे 5 प्रकारची पाने, कलशावर ठेवण्यासाठी नवा नारळ, केशर, हळद, कुंकू, अक्षता, माती, सप्तधान्य, लाल कापड, देवीचा फोटो किंवा मूर्ती, फुलं, फुलांची माळ, गंध, अगरबत्ती, दिवा, नैवेद्य इत्यादी पूजेसाठी साहित्य लागणार आहे. त्यानंतर मुहूर्त, घटस्थापना मुहूर्ताची योग्य वेळ काय आहे ते आपण पाहूया. तर घटस्थापना प्रतिपदेला केली जाते. शक्यतो प्रातःकाल किंवा अभिजित मुहूर्तावर केली जाते. त्यानंतर घटस्थापना करण्याची संपूर्ण विधी आपण पाहणार आहोत. त्यामध्ये सर्वप्रथमतः जागा शुद्ध स्वच्छ करणे गरजेचे आहे. सर्वप्रथम घरातील एखाद्या स्वच्छ व पवित्र कोपऱ्यात पूजेसाठी जागा तयार करा. त्या जागेची गंगाजलाने किंवा स्वच्छ पाण्याने शुद्धी करावी. त्यानंतर नवसर्जन सप्तधान्य एका पाटावर किंवा मोठ्या थाळीत माती टाका. त्यात सप्तधान्य जसे गहू, जव, तांदूळ, हरभरा, मूग इत्यादी पेरा. थोडं पाणी शिंपडून त्यावर घट ठेवण्याची जागा तयार करा. त्यानंतर घट तयार करणे. घट कसा तयार करायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूया. घटामध्ये स्वच्छ जल भरा. त्यात सुपारी, नाणं, अष्टगंध, पंचपल्लव इत्यादी टाका. घटाच्या तोंडावर पंचपल्लव ठेवा. त्यावर एक स्वच्छ नारळ वर शेंदूर कुंकू लावलेला ठेवा. नारळावर लाल कापड गुंडाळा आणि त्याला हळदी कुंकू लावा. त्यानंतर देवीचे आवाहन आणि पूजन. घटासमोर देवीचे चित्र, मूर्ती ठेवा. दीपपूजा, धूप दाखवा. देवीचे आवाहन करा. देवीला फुलं वाहा, नैवेद्य दाखवा, आरती करा. घटस्थापनेनंतरचे 9 दिवस दररोज देवीचे पूजन करा, आरती करा. घटाजवळ दिवा लावा. अनेक जण अखंड दिवा ठेवतात. घटाजवळ रोज नवीन फुलं, नैवेद्य आणि जल अर्पण करा. त्यानंतर नवरात्र समाप्तीच्या दिवशी घट व जव विसर्जन करण्याची विधी असते, ती सुद्धा एका शुभ मुहूर्ता वेळेत केली जाते. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण घटस्थापना कधी आहे, हे घटस्थापना कशी करावी, त्याचा मुहूर्त काय आहे, ह्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती सांगितली आहे. तर हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजेच ही महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.